U I D A I प्राधिकरण भारताच्या रहिवाशांना योग्य प्रकारे पडताळणी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर एक बारा अंकी अनियमित क्रमांक देते, ज्याला आधार क्रमांक म्हणतात. कोणतेही वय आणि लिंग असणारा भारताचा रहिवासी स्वेच्छेने आधार क्रमांक मिळविण्यासाठी नाव नोंदणी करू शकतो. नाव नोंदणी करण्यास इच्छुक असलेल्या व्यक्तीला नाव नोंदणी प्रक्रियेदरम्यान किमान जनसांख्यिक व जैवसांख्यिक माहिती द्यावी लागते, जी पूर्णपणे मोफत आहे. असे असले तरी अतिदुर्गम तसेच मागास मेळघाटच्या धारणी तालुक्यात जिल्हाधिकारी कार्यालयाची दिशाभूल करून आधार केंद्र संचालक व ऑपरेटरद्वारे चालविले जात आहे. प्राप्त माहितीनुसार आधार केंद्रांच्या नवीन नियमानुसार प्रत्येक आधार केंद्र हा शासकीय कार्यालय परिसरात किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाने नेमून दिलेल्या ठिकाणी लावणे अपेक्षित असते. मात्र धारणी तालुक्यात जिल्हाधिकारी कार्यालयाने नेमून दिलेल्या सर्व नियमांना तिलांजली देत आपल्या मर्जीप्रमाणे आधार केंद्र चालवले जात आहे. परिणामी मेळघाटच्या भोल्याभाल्या नागरिकांची आर्थिक, शारीरिक, मानसिक लूट आधार केंद्र संचालकांकडून केली जात असल्याची संतापजनक माहिती समोर आली आहे. असाच एक प्रकार धारणी शहरातील ग्रामीण क्षेत्र असणाऱ्या राणेगाव आधार केंद्रासंबंधित दिसून येत आहे. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाने राणेगाव येथे आधार केंद्र दिले होते. मात्र आपल्या फायद्याला अनुसरून आधार केंद्र संचालकाने थेट धारणी तहसील कार्यालयासमोर आपले केंद्र थाटून मेळघाटवासियांची आर्थिक, मानसिक व शारीरिक पिळवणूक करीत आहे. सूत्रांपासून मिळालेल्या एका माहितीनुसार या आधार केंद्रावर नवीन आधार कार्ड बनविण्यासाठी सुद्धा मोठी रक्कम आकारली जात आहे. याकडे जिल्हाधिकारी कार्यालय तसेच यू I D A I ने विशेष लक्ष देऊन कारवाई करण्याची सक्त गरज आहे. तसेच धारणी शहरात सुरू असलेल्या नियमबाह्य आधार केंद्रांना तात्काळ त्यांच्या मूळ लोकेशनवर पाठविण्याची मागणी ग्रामीण क्षेत्रात जोर धरीत आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.